देशाला आपला आर्थिक विकास साध्य करायचा असेल तर शाश्वत पर्यटन विकासावर अधिक लक्ष केंद्रित केले पाहिजे. पर्यटन व्यवसायावर निवास, वाहतूक, हॉटेल आदी सहव्यवसाय अवलंबून आहेत. आपण पर्यटन व्यवसायावर अधिक लक्ष दिले तर आर्थिक विकासाची गती वाढेल, असे मत महाराजा सयाजी विद्यापीठ बडोदा येथील भूगोल विभागाच्या प्राध्यापिका डॉक्टर रोली कांचन यांनी व्यक्त केले. त्या अजिंठा शिक्षण संस्थेच्या संत ज्ञानेश्वर महाविद्यालयातील भूगोल विभाग आयोजित राष्ट्रीय परिषदेत प्रमुख वक्त्या म्हणून बोलत होत्या. यावेळी मंचावर महाराष्ट्र पर्यटक विकास महामंडळ महाव्यवस्थापक चंद्रशेखर जयस्वाल, मित्रसाधना शिक्षण प्रसारक मंडळाच्या सचिव उषाताई पाथरीकर, डॉक्टर मदनलाल सूर्यवंशी, डॉक्टर रश्मी पाथरीकर, प्राचार्य डॉक्टर शिरीष पवार, प्राचार्य डॉक्टर कैलास इंगळे, डॉक्टर फुलचंद सलामपुरे, महेश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे डॉक्टर रोली कांचन यांनी केंद्र सरकारच्या पर्यटन विभागाचा हवाला देत आज या दृष्टीने शासन काम करत आहे. केंद्र सरकारने स्वतंत्र शाश्वत पर्यटन विभाग काढल्यामुळे पर्यटनाच्या माध्यमातून समूह विकासाबरोबर आर्थिक विकास साधला जाईल, असे भाष्य केले. संत ज्ञानेश्वर महाविद्यालय सोयगाव, राजर्षी शाहू महाविद्यालय पाथरी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या राष्ट्रीय परिषदेमध्ये देशातील एकशे पंधरा संशोधकांनी सहभाग घेऊन आपला संशोधन निबंधाचे वाचन केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संयोजक डॉक्टर सी यू भोरे यांनी केले. सूत्रसंचालन डॉक्टर संतोष तांदळे यांनी केले, तर आभार संयोजक डॉक्टर सचिन मोरे यांनी मानले. राष्ट्रीय परिषद यशस्वी होण्यासाठी संयोजक doctor C U Bhore, doctor Sachin More, उपप्राचार्य doctor S T Bandewar, doctor Pankaj Shinde, doctor Dnyaneshwar Pathrikar, doctor P V Thackeray, प्राध्यापक प्रदीप देशमुख आदींनी परिश्रम घेतले. या परिषदेमध्ये प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, संशोधक, विद्यार्थी, पर्यटनप्रेमी, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.